समाजाची एक फार एक मानसिकता आहे की ह्या लोकांनी मागितलंच पाहिजे.
हं.
मी हॉटेल टाकलं, हॉटेल म्हणजे फार सुंदर असं चालत होतं आणि तुम्ही येऊन पण पाहिलेलं हॉटेल मस्त, म्हणजे सुंदर व्यवसाय चालू होता की एक वेगळं वळण लागलं होतं की बाबा हे लोक मागूनच नाही तर व्यवसाय करून खाऊ शकतात.
हं. हो. हो, हो. हं. हं. हो.
हे असं झालं. पण काही लोकांना समाजातल्या जे समाजकंटक आहेत त्यांना ह्या गोष्टी पटल्या नाहीत की समजा मुलगा जर किंवा मुलगी घेतली तर ती वैयक्तिक माझी एकच मुलगी किंवा एकच मुलगा असेल ना, आणि बाकीचे माझे लेकरं कुठं सोड, जे मला प्रत्येकजण आई म्हणतात.
नक्कीच. नक्की. हं. जी. क्या बात! नक्की.
अडॉप्ट करणं किंवा जवळ घेणं किंवा दत्तक घेणं हे मी याला ह्या गोष्टींना महत्त्व देत नाही. जे माझ्याजवळ आहेत ते माझेच लेकरं आहेत म्हणते.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. मी आकाश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या AWM म्हणजे Akash with Masters या यूट्यूब चॅनलमध्ये अगेन एका नव्या व्यक्तिमत्वासोबत आणि एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक व्हिडिओचा थोडासा वेगळा असणार आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलवरती असा व्हिडिओ आलेला नाही आहे. मित्रांनो, समाजामध्ये तृतीयपंथींना कायम एक वेगळं स्थान आहे, त्यांची एक वेगळी महती आहे. पण बऱ्याच वेळेस काय होतं की लोकांचा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि पण त्यांच्यातही काही असे आध्यात्मिक तृतीयपंथी लोक आहेत जे की एक स्वबळावर स्वतःची लाईफ जगतात, एक वेगळं अस्तित्व स्वतःचं निर्माण करतात समाजामध्ये. तर अशीच एक तृतीयपंथी आज आपल्यासोबत आहेत, ज्यांच्याशी बोलून आपल्याला खूप चांगलं वाटणार आहे नक्कीच, कारण हे शूट ऑनलाईन चालू आहे, ऑलरेडी शूट झालेलं आहे हे. तर चला एन्जॉय करूयात. सर्वांच्या वतीने स्वागत करतो श्री प्रीती माऊली यांचं. मॅडम, सर्वांच्या वतीने स्वागत आहे तुमचं. तर माझा पहिला प्रश्न हाच होता की नेमकं नितीनचा प्रीती माऊली कशी झाली?
प्रवास म्हणजे आईवडिलांनी लहानपणी जे नाव ठेवलेलं ते माझं नितीन सुरेश मारकड.
जी.
पण हळूहळू या क्षेत्रामध्ये पडल्यानंतर मी बाहेर फिरायचे, सर्वांशी आपुलकीनं गोडीने राहायचे, त्यामुळं लोक मला प्रीती म्हणत चालायला लागले.
हम्म. जी. हां, हां.
आणि बऱ्याच ठिकाणी किंवा काही आयुष्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी असतात, काही वाईट असतात, काही चांगल्या असतात.
हम्म. हम्म.
आपण सत्कर्म करत गेलो, एक धार्मिक क्षेत्रामध्ये म्हणा, सामाजिक क्षेत्रामध्ये, त्यामुळं प्रत्येकजण नंतर माऊली म्हणायला सुरुवात केली.
जी.
त्यामुळं मी माझे पूर्ण म्हणजे आई-वडील एक्सपायर झाल्यानंतर माझे पूर्ण डॉक्युमेंट्स बदलून घेतले आणि नितीन सुरेश मारकड नाव जे होतं ते प्रीती माऊली सुरेश लातूरकर करून घेतलं.
हम्म. जी. हम्म. जी.
लहानपणी म्हणजे सुरुवातीपासूनच या क्षेत्राची आवड होती किंवा मुलीसारखं राहणं, प्रत्येक सवय मुलीसारखी.
हम्म. जी. जी.
मी समजा मेकअप केल्यानंतर कशी दिसेल, मी कसं, म्हणजे प्रत्येक गोष्टीची सवय ही फक्त मुलींसारखीच होती.
हम्म. जी, जी.
हां, आणि लहानपण म्हणजे लहानपणापासूनच मुलीचा सहवास असल्यामुळं या क्षेत्रामध्ये पडण्यात आलं.
हम्म. नक्की. बरं, तो कोणता क्षण होता बरं ज्या दिवशी तुम्ही ठरवलं की आता आपलं पुढलं आयुष्य हे सगळं अशा स्वरूपात आपण घालवायचं, पूर्णपणे तृतीयपंथीचा आपण अंगीकार करायचा?
या सगळ्या गोष्टी म्हणजे सुरुवातीला मी अगोदर आईवडिलांना एकटीच असल्यामुळे माझ्यावर फार मोठ्या जिम्मेदारी होत्या.
हं.
आईवडिलांना मुलगा मी एकटाच, त्यामुळं प्रत्येक गोष्टीची जिम्मेदारी, समाजामध्ये मला लोक काय म्हणतील, घरचे काय म्हणतील, पाहुणे रावळे, हे म्हणजे सगळ्या गोष्टीची फार मोठी अडचण होती.
हं. हं, हं,
त्यामुळं मी इथून म्हणजे इथं लातूरमध्ये आलं की पॅन्ट शर्ट घालायचे आणि पुण्याला राहायचे तेव्हा मी साडीवर राहायचे.
हं. हं. हां.
असे बरेच माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम होते.
हं,
पण नंतर नंतर जशी मी मोठे होत गेले, म्हणजे जसं मी मोठं झालो, तर एक ठराविक वय असतं की त्या वयामध्ये आईवडिलांची एक जिम्मेदारी असते की आपल्या मुलाचं आपण लग्न केलं पाहिजे, आपल्या मुलाला कुठंतरी पाहुणे बघितले पाहिजे.
हं. हो. हं. हं, जी. हं.
हे असं माझ्या घरच्यांची पण एक सुरुवात झाली की चला आपला नितीन कुठेतरी चांगल्या जॉबला आहे, चांगले पैसे कमवतोय, तर आपण एखादी पाहुणे बघून किंवा मुलगी बघून त्याचं एक हाताचे दोन हात केले पाहिजेत.
हं. नक्कीच. हं. हं.
ही आईवडिलांची जिम्मेदारी होती.
बरोबर. बरोबर.
आणि मी लपवून तर ठेवणार तर किती दिवस ठेवणार.
हं.
मी पुण्यामध्ये असताना ट्रेन मागायची, पुणे ते दौंड ट्रेन मागायचा आणि रोजचा प्रवास म्हणजे सकाळी उठणे, ट्रेन मागणे आणि परत जाणे, आणि लातूरला येते वेळेस साडीवर यायचं आणि स्टेशनला आलं लातूरच्या की तिथं चेंज करायचे कपडे आणि मग परत आणखीन म्हणजे मुलाच्या ड्रेस वेशामध्ये घरापर्यंत जायचं.
हां. हं. हं. जी, जी, जी.
ही अशी प्रक्रिया चालू होती. मग आता एक करून करून किती दिवस करणार, वर्ष म्हणा, 2 वर्ष म्हणा किंवा 4 वर्ष म्हणा, हे झाकल्या जात नाही त्या गोष्टी.
किती दिवस करणार? बरोबर. हं, हं. हं. नक्कीच, नक्कीच.
एक त्यावेळेस जेव्हा की हे मुलगी बघणं पाहायला चालू झालं, त्यावेळेस मला कळालं की आमच्या घरच्यांनी असं बोलले मला की तुझ्यासाठी आम्ही मुलगी बघतोय, हे करतो.
हं. हं.
तरी पण मी चला ठीक आहे बघताय ना तर बघा. मग मी सोबत म्हणजे मुलाच्या वेशामध्येच मी त्यांच्यासोबत गेलो.
हं. जी.
सोबत गेल्यानंतर मुलगी पाहिली तर मुलीलाही माझा स्वभाव किंवा मी आवडलो मुलाच्या वेशामध्ये.
हं. नक्कीच, नक्कीच.
आवडल्यानंतर ती मुलगी अशी म्हणायची की मी लग्न करणार तर यांच्यासोबतच करणार आहे. मग एखाद्याच्या लेकरासोबत दगाबाजी करणं किंवा खोटेपणा करणं किंवा त्या लेकराच्या आयुष्यासोबत खेळायचं हे मला शिकवलेलं नाही.
हं. जी. नक्कीच, नक्कीच. हं.
त्यामुळं मी घरच्यांना क्लिअर सांगितलं की मी मुलगा नाही आहे आणि तुम्ही जे म्हणताय की कुठंतरी आपला मुलगा जॉबला आहे किंवा आपला मुलगा काहीतरी शिकतोय, आपल्या मुलाला चांगली पेमेंट आहे आणि आपण त्याचं लग्न केलं पाहिजे, या गोष्टी मी सगळ्या असं क्लिअर केलं की मी मुलगा नाही आहे, मी तिकडे साडी घालून मागत होते आणि क्लिअर असं सांगितलं की मी माझ्यामध्ये पुरुषत्व नाही आहे.
नक्कीच. हं. <chuckles> जी. हं. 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 नक्की. बरोबर, बरोबर.
हां,
ज्यावेळेस तुम्ही आता म्हणालात की ट्रेनमध्ये मागत वगैरे होतात, तर याच्यानंतर सर्वात मोठं आव्हान कोणचं होतं बरं? ज्यावेळेस तुम्ही घरी सांगायचं होतं हे किंवा घरच्यांना हे सगळं कळणार होतं, त्यावेळेस एक सर्वात मोठं आव्हान कोणचं होतं?
मोठं आव्हान म्हणजे मला फक्त की सुरुवातीचं म्हणजे तो अविस्मरणीय, म्हणजे कधी मी विसरू शकणार नाही की मला आता राहणार तर किती दिवस असं राहणार लपून म्हणा, न सांगता.
हं. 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 नक्कीच.
तर जे माझे माळपरडीचे गुरु आहेत, ज्यांनी मला आईसाहेबांचे परडे हातावर दिले, विश्वनाथ खेत्रे, आता ते वारलेत आणि मी त्यांना बोलले, तात्या म्हणला तुम्ही माळपरडीचे पण गुरु तुम्हीच आहेत, तर याची दखल पण तुम्हीच घ्या आणि मी किती दिवस असं चोरून लपून राहायचं आहे, तर तुम्ही मला घरापर्यंत घेऊन चला, मग घरचे मला ॲक्सेप्ट करतील किंवा नाही करतील.
हं. जी. जी. हं. जी. हं. जी. हो.
हे फार मोठं आव्हान होतं की मी घरच्यांना मी कसे फेस करू हे मला फार महत्त्वाचं होतं आणि फार मोठा प्रश्न होता की मी घरी गेल्यानंतर, कारण मी आईवडिलांना एकटाच मुलगा, त्यांच्या पूर्ण अपेक्षा माझ्यावरती, तर मी त्यांना कसं फेस करू, मी त्यांना काय सांगू, हा मोठा प्रश्न होता.
हं. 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 अगदीच, अगदीच, अगदीच. जी. हं.
आणि तो प्रश्नाच्या नंतर समाज मला काय म्हणेल किंवा माझे पाहुणे रावळे मला काय म्हणतील, हे फार मोठं आव्हान होतं आणि ते मी कधी विसरू शकत नाही.
हं. हं. नक्कीच, नक्कीच. तुम्ही परडी वगैरे म्हणाल त्याच्यावरती मी येणारच आहे नंतर, पण त्याआधी मला एक प्रश्न विचारायचा होता की तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहात आज, पण बरेच तृतीयपंथी लोक असे आहेत की ते रोडनं मागतात. मग आज ठीक आहे, वय आहे तोपर्यंत ते मागू शकतात, पण उद्या ज्यावेळेस त्यांचं वय होईल, ज्यावेळेस त्यांना मागणं होणार नाही, त्यावेळेस त्यांना थोडंसं जड जाईल जगणं. मग तुमच्यासारखा व्यवसाय त्यांनी करावा का, किंवा इतर अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी भरारी घेतली पाहिजे का बरं?
हो, मी तर सर्वांना माझं हात जोडून विनंतीच आहे, पण क्षेत्र असं आहे, तर तुम्ही व्यवसाय म्हटलात आणि तुम्ही तो पाहिलेला पण आहे की मी छोटंसं हॉटेल चालू केले, पण समाजाची एक फार ते एक मानसिकता आहे की ह्या लोकांनी मागितलंच पाहिजे.
हं. हं. जी. हं. हं.
मी हॉटेल टाकलं, हॉटेल म्हणजे फार सुंदर असं चालत होतं आणि तुम्ही येऊन पण पाहिलेलं आहे.
हं. हो. हो, हो. अगदीच.
हॉटेल मस्तच म्हणजे सुंदर व्यवसाय चालू होता की एक वेगळं वळण लागलं होतं की बाबा हे लोक मागूनच नाही तर व्यवसाय करून खाऊ शकतात, हे असं झालं.
हं. हं. हो.
पण काही लोकांना समाजातल्या जे समाजकंटक आहेत त्यांना ह्या गोष्टी पटल्या नाहीत आणि काही कारणास्तव मला ते हॉटेल बंद करावं लागलं.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
आणि मग बंद करावं लागलं म्हणजे या लोकांनी मला बंद करायला भाग पाडलं.
अच्छा.
हां, आणि ज्या ठिकाणी आपण हॉटेल टाकलं होतं ते जे जागा मालक होते त्यांना काहीतरी असं विचित्रपणे काहीतरी सांगितलं की हे लोक आता तुमच्या जागेवर कब्जा करतील, हे लोक असले लोक तुम्ही इथं कशाला ठेवले आणि यांच्यामुळे बाकीचे दुकान लोक घेत नाही आहेत, यांच्या शेजारी कुठलं दुकान घेत नाही.
अच्छा. हं. हं, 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 हं. नक्कीच. हं, हं, हं. हं.
म्हणजे असं समाजांनी हे ठरवलेलंच आहे की या लोकांनी मागूनच खाल्लं पाहिजे.
हं. हां.
चला आज त्रास झाला, हॉटेल टाकलं, हॉटेल आणखीन बंद करायला भाग पाडलं, पण आणखीन मी चालू करणारच आहे.
<chuckles> जी, जी, जी.
1 तारखेला ओपनिंग आहे हॉटेलची. मी माझ्या समाजाला म्हणणं एवढंच आहे, तुम्ही आता जो प्रश्न विचारला किंवा आपलं म्हणजे आपण आता आपल्या शरीरामध्ये ताकद आहे किंवा आपण मागू शकतो, हातपाय चालतात आपले, तोपर्यंत हे करू शकतो, नंतर काय करणार?
आप हं, हं, हं. हं, हं. जी. हं. हं.
तर हा विचार प्रत्येकाने केला पाहिजे की बाबा आपण आज मागतोय आणि नंतर काय केलं पाहिजे.
नक्कीच. हं. जी.
आपल्याला वयानुसार मागणं होणार नाही, बाहेर जाणं होणार नाही, तर एक ठराविक कालावधी असतो की त्यावेळेसच हे 2 रुपये 4 रुपये जमा करून एक पुंजी तयार केली पाहिजे आणि तीच त्याच्या आधारावरतीच एक आपलं वृद्धपण किंवा म्हणजे
हो. हो. हं. हो. हो. हं.
जी.
म्हातारपण त्याच्यानुसार ते चालवलं पाहिजे.
हो, हो.
पण आता बऱ्याच लोकांना मी प्रत्येकाला सांगू शकत नाही आणि प्रत्येकाला सांगायला गेल्यानंतर आमच्या समाजामध्ये ऐकण्याची पण परिस्थिती नाही.
नक्कीच. <chuckles> जी.
तुम्हाला काय करायचं आहे, आमच्याशी काय घेणं देणं आहे, आम्ही मागू खाऊ काही करू, तुम्हाला काय पडलं आहे.
हो. हं. <chuckles>
म्हणून मी पण तरी पण मी सांगू इच्छिते की आपण आहेत, आपले हातपाय चालतात तोपर्यंत चार पैसे जमा करून ठेवले पाहिजे की जेणेकरून आपलं जेव्हा उतरतं वय होईल त्यावेळेस कुणाच्या दारात पडणं किंवा कुणापुढे हात पसरण्याची वेळ येऊ नये.
बरोबर. नक्की. हं. हं. बरं, तुमचे जे नातेवाईक आहेत, ज्यांची आधी वेगळी भूमिका नक्कीच असेल ज्यावेळेस तुम्ही हे सगळं सुरुवातीला सुरू केलं, त्यांचा आज दृष्टिकोन कसा आहे बरं तुमच्याकडे पाहण्याचा?
तर नातेवाईकाचं सांगितल्यानंतर बऱ्याच जणांना त्रास होईल आणि त्रास खरं तर मला फार झालेला आहे, पण चला ठीक आहे.
जी.
कारण जेव्हा मी नवीन साडी घातली किंवा मी या वेशामध्ये आले त्यावेळेस माझी सर्वांना लाज वाटायची.
हं. हं, हं. हं.
म्हणजे मी नावं घेत नाही कोणाचे, पण प्रत्येकांनीच मला त्रास दिलेला आहे.
नाही, बरोबर आहे अगदी. बरोबर.
आणि खास म्हणजे माझं जे नितीन सुरेश मार्कंड नाव आहे ते बदलण्याचं मेन कारणच हे आहे की आमच्यातले लोक असे म्हणायचे की हा साडी घेतलाय, याला लाज वाटते का, यांनी वंश बुडवला.
हं. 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 बरोबर.
म्हणजे आता बऱ्याच काही तुम्ही समजू शकता की काय परिस्थिती काय असेल आणि काय माझ्यावरती यांनी टीका काय केली असेल किंवा कसे शब्द वापरले असेल तुम्ही अनुभवू शकता.
अगदी, अगदी, अगदी. अगदी, अगदी. नक्कीच, नक्की.
पण आजची परिस्थिती पाहता ते असे स्वाभिमानानं सांगतात, ते प्रीतीमाऊली आहेत ना, ते आमच्या यांचा मुलगा आहे, आमच्या हिचा मुलगा आहे, असं स्वाभिमानाने सांगतात.
<chuckles> हां. <chuckles> नक्कीच.
आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी मला हे शिक्षण दिलं आणि त्यांच्या अनुभवामुळेच मी तुमच्या समोर आहे आज.
हं. हां, नक्कीच, नक्कीच. अगदीच. मगाशी तुम्ही मागण्याचा विषय काढला होता. तर तृतीयपंथी लोकं मागतात का? आणि तुमच्या या समाजाचे मूळ पुरुष कोण आहेत बरं, ज्यांच्यापासून इथून सगळं हा एक वेगळा समाज सुरू झाला?
मूळ पुरुष म्हणलं तर पुरुष म्हणता येणार नाही की सुरुवात तृतीयपंथी समाजाची सुरुवात, एक किन्नर समाजाची सुरुवात, त्यांचं म्हणजे जे मेन आहेत सुरुवातीचे किन्नर, त्यांचं नाव श्रीखंडी आहे.
सुरुवात. जी. जी. हं. हो, हो. जी.
हा, हे शिवपुराणमध्ये आहे, परत रामायणामध्ये पण त्याचा उल्लेख आहे.
जी, हो. हं.
मी समाजाला एवढं सांगू शकते आणि मला सांगायची इच्छा आहेच की हे तुम्ही ऐकलं असेल, आता तुम्ही धार्मिक क्षेत्रामध्ये आहेत, 100% तुम्हाला माहितीच असणार आहे, यक्ष, गंधर्व आणि किन्नर.
जी, जी, जी. हो. हो.
किन्नरांना देवांच्या सभेमध्ये एक मानाचं स्थान होतं.
आहे. अगदीच आहे.
हे परत परत या लोकांनी म्हणजे त्यावेळेस यक्ष, गंधर्व, किन्नर या किन्नर समाजाला एक देव मानलं जायचं, एक वेगळं स्थान होतं इंद्रसभेमध्ये.
जी, हो. हं. हं. हो, हो.
पण जसं जसं हे पिढी बदलत गेली, त्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या म्हणजे किन्नर म्हणजे त्यावेळेस पण मनोरंजन करायचे, देवतांचे मनोरंजन करण्याचं एक साधन होतं.
हां. जी, जी.
हां, आणि आता पण हे लोक काय करतात की टाइमपास म्हणजे एक तुच्छ लेखायचं.
हो, हो.
हे वेळेनुसार सगळ्या गोष्टी बदलत गेल्या आणि आमच्या समाजाला एकदम लांब टाकलं.
जी. जी.
पण मला एवढं त्यांना सांगायचं आहे की अरे दादांनो, देवापाशी आम्हाला स्थान आहे, तर तुम्ही आम्हाला बाजूला काढण्याचा काय अधिकार नाही आहे कोणाला.
अगदीच, अगदीच.
शिवपुराणमध्ये हां, मला सांगा तुमचं वैयक्तिक कुठल्या, मी तर स्वाभिमानानं सांगते की मी किन्नर, कारण माझं वैयक्तिक शिवपुराणमध्ये म्हणा, रामायणामध्ये एक माझा वेगळं विषय निघतो माझ्या समाजाचा.
हं. हां. हो. जी, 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 जी.
हां, तसा पुरुषाचा कुठं निघतो का? नाही.
जी.
किंवा स्त्रियाचा कुठं निघतो का? नाही. मी स्वतःला एवढी ग्रेट मानते आणि मला 10 जन्म असे किन्नराचेच आहेत.
जी. क्या बात है! तर नितीन आणि प्रीती माऊली या दोन्ही जीवनांमध्ये आधी नितीनचं जीवन आणि आता प्रीती माऊलीचं जीवन, काय फरक वाटतो बरं?
फरक म्हणजे मला जीवनाचं फरक म्हणलं तर ना, कसं मला जेव्हापासून समजायला लागलं, म्हणजे एक वय वय असतं की त्या वयामध्ये आपल्याला स्वतःला समज येते.
हं, हं, हं. जी.
जेव्हा मला समज आली तेव्हापासून तर मी या क्षेत्रातच आहे.
हो.
त्यामुळं नितीन कसा होता याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे, पण तो पण ग्रेटच होता.
नक्की. <chuckles> अगदी. आई मातेचा विषय तुम्ही मगाशी काढला होता की परडी वगैरे तुम्ही मागता, म्हणजे मी तुमच्या व्हिडिओजमध्ये वगैरे पाहिलं आहे ते गोंधळ वगैरे करताना हे सगळं. तर आई मातेची भक्ती सुरू करण्यामागे काय कारण आहे बरं नेमकं?
देवीची भक्ती म्हणजे आमच्यात कुळदैवतच आईसाहेबांचं होतं आणि सुरुवातीपासून लहानपणापासूनच मी आईसाहेबांची सेवा करत आलेली.
हं. हं.
आणि आता म्हणजे सुरुवातच आईसाहेबांची सेवा, नंतर या क्षेत्रात पडले.
हं. जी, जी.
हा, आमच्या पूर्वजांना अगोदर परडी होती, आजींना, परत ती परडी मला आली, नंतर मी घेतली, हे असं चाललेलं आहे.
हं. हो. जी. हं.
ते सुरुवातीपासूनच आईसाहेबांची सेवा आहे आमच्या, म्हणजे पिढ्यानपिढ्या.
नक्कीच. हो, हो, अगदीच. सध्या तुमचं एज काय असेल?
माझं 35 आहे.
या सगळ्या एवढ्या वयाच्या काळामध्ये एक प्रीती माऊलीसाठी सर्वात वाईट क्षण कोणचा होता तो या हे जीवन सुरू केल्यानंतर, आणि सर्वात चांगला क्षण कोणचा होता ज्या दिवशी एक स्वतःला प्राऊड मोमेंट वाटेल की बाबा चला आपणही आहोत?
सर्वात वाईट क्षण म्हणलं तर म्हणजे प्रत्येक दिवस माझ्यासोबत वाईटच होता आणि आता पण प्रत्येक दिवस वाईटच म्हणायला तरी हरकत नाही, कारण प्रत्येक दिवस हा काहीतरी शिकण्यासाठी असतो आणि प्रत्येक दिवसाला भगवंत मला काहीतरी दुःख देतो आणि मी त्याच्या परीक्षेमध्ये 100% पास होते.
जी. हं.
हा, उलट मी भगवंताचे एवढेच उपकार मानेल की कुठलीही परीक्षा असेल किंवा कुठलंही दुःख असेल तर तो मला देतो, हे फार माझं मोठं नशीब आहे.
जी, नक्कीच, नक्कीच. हं. जी. हं.
पण ते ते दुःख पेलण्याची ताकद पण आईसाहेबांमुळे आहे मला, त्यामुळे मला काहीच वाटत नाही.
जी.
आणि वाईट परिस्थिती म्हटलं तर एकाच वर्षामध्ये आई पण आणि वडील पण वारले.
जी, जी.
थोडंसं दुःख वाटतं, बाकी काही नाही.
नक्कीच.
आणि आनंदाचा प्रसंग म्हटलं तर जे लोक आपल्यापासून लांब बसायचे, ज्यांना माझी लाज वाटायची, आज ते लोक मला भेटण्यासाठी बोलवतात, वेळ आहे का?
हं. जी. जी.
त्यावेळेस फार स्वाभिमान वाटतो की चला, एक दिवस असं होतं की या लोकांनी आपल्याला जवळ सुद्धा घेतलं नाही, की मला हे लोक लाजत होते, हे बाबा यांनी काय केले आणि तिने कसा वागतोय हा, आईवडिलांना एकुलता एक होता आणि हा किती मूर्खपणा केला यांनी, सगळा वंश बुडवला, आईबापाचं नाव घालवलं.
<chuckles> नक्की. जी. जी. हं. जी. हं.
पण मला आता म्हणजे एक असं आनंद एवढाच वाटतो की एवढं सुंदर असं नाव झालंय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं, तर ते पाहण्यासाठी माझे आईवडील नाही, हे थोडंसं वाईट वाटतं.
हं. नक्कीच, नक्कीच.
आणि खुशी मात्र एवढी होते की चला, ज्या लोकांनी आपल्याला तिरस्कार केला ना, आज तेच लोक आपल्यासाठी वेळ काढून थांबतात किंवा भेटायला या म्हणतात, आपुलकीने बोलवतात.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच. या म्हणताय. <chuckles>
आणि मीच त्यांच्याकडे जायला, म्हणजे मला जायला आवडतं, पण वेळेनुसार मी त्यांच्याकडे जाऊ शकत नाही.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
तेव्हा माझ्या माझ्या मनाला असं वाटतं की काहीतरी घडवलंय आणि आपण स्वतः घडवल्यानंतरच हे लोक आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन चेंज करतात.
अगदीच, अगदीच. हां, अगदीच, अगदीच. मी तुमचा स्वभाव मगापासून पाहतो आहे की एकदम फ्रेंडली, जसं काय आपण पहिल्यांदा भेटलो नाहीत असं तर वाटतंय. नेमका हा स्वभाव येतो का शिकावा लागतो बरं?
नाही, आता कसं आहे म्हणजे या गोष्टी मी असं म्हणू शकणार नाही की माझा स्वभाव चांगला आहे किंवा वाईट आहे.
हं. जी.
कुठं काय बोलायचं आणि कसं राहायचं हे जेव्हा माणसाला समजतं ना, तर त्याचा तो नॅचरल स्वभाव झाला.
हां. जी.
आता समजा मला कोणीतरी वाईट बोलतंय आणि मला वाईट बोलल्यामुळं जर त्याला एक 2 मिनिटाचा आनंद भेटत असेल, चला त्या तरी कामाला भगवंताच्या आलोय आपण, मनुष्य जन्माला आलोय, एखाद्याला आपल्याला वाईट बोलून जर त्याला खुशी भेटत असेल तर मी त्याच्यात कधीही वाईट बोलून घ्यायला तयार.
हं. हं. जी. हां. जी, जी.
हा, आणि स्वभाव म्हणलं तर एक सहवासाचा परिणाम असतो की तुमच्यासारखे म्हणा, आमचे लातूरकर म्हणा, एवढे सुंदर असे देवासारखे माणसं मला भेटत गेले की मी म्हणजे सुरुवातीला काय रे म्हणून बोलायचे ना, की काहो म्हणून बोलते, हे असा बदल होतो की सहवासामुळे, की चांगले लोक भेटत गेल्यानंतर संगत चांगली लोकांची असली तर 100% आपला स्वभाव चेंज होतोच.
नक्कीच, नक्कीच. जी. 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 <chuckles> जी. जी.
हा, आता बरेच प्रश्न पडतात की आता तुम्ही जसं विचारलं तसंच प्रत्येकजण असं विचारतो की माऊली तुमच्या समाजातले लोक थोडंसं अस्लीस भाषेमध्ये बोलतात, गलीच बोलतात, होय रे जा रे, टाळ्या वाजवणं किंवा थोडंसं चुकीचं बोलणं, हे असं बोलतात की त्यांच्याजवळ जायला भीती वाटते.
नक्कीच, नक्कीच. हं, हं, हं. हां. जी, जी, जी. हं. जी, जी. हं.
आणि माऊली तुमचा स्वभाव एक वेगळा आहे की तुम्ही किती आपुलकीनं बोलता, तर हे कुठं बोललं पाहिजे हे समजलं पाहिजे.
हं. जी. नक्कीच, अगदीच.
आणि मी तुम्हाला आपुलकीनं बोलते म्हणजे मला होय रे जा रे म्हणता येत नाही अशातला भाग नाही आहे, पण मला जिथं वापरायचे ते शब्द मी तिथं 100% वापरत असतो.
जी, जी. <chuckles> जी, जी. अगदी. <chuckles> नक्कीच, नक्की. अगदीच. सर्वात महत्त्वाचा आजच्या मुलाखतीमधला प्रश्न घेतो मी की एखाद्या व्यक्तीला जर त्याच्यामध्ये ते गुण असतील किंवा त्याला तृतीयपंथी समाजामध्ये ॲड व्हायचं म्हटल्यावर त्याला काय विशेष साधनं वगैरे किंवा विशेष परंपरा असं काय, त्याला काय स्वीकार करावं लागतं किंवा काय प्रोसेस असते ती सगळी समाजामध्ये येण्यासाठी तुमच्या?
विधी परंपरेचं काही नाही आहे, पण तृतीय पंथामध्ये यायचं म्हणजे असे बरेच आता एक म्हणतात ना, एक गाण्याचा ट्रेन किंवा कुठलं ते एक ट्रेन पडलेलं आहे युवा पिढी जी आहे ना, की कामं नको आहेत त्यांना, काम करायचं नको वाटतं.
हं. हं. जी, जी, जी. जी. हं. नक्कीच, नक्की.
आणि मग बापरे, माऊलीकडं खरंच किती पैसे आहेत, माऊलीकडं सोनं पण भरपूर आहे आणि माऊली किती शानशोक करतात, मग हे का?
हां. <chuckles> हं.
तर हे मागितल्यानंतर पैसे मिळतात. हा गोड गैरसमज आहे.
हं. अगदीच, अगदी.
आणि बरेच तर तृतीयपंथी आत्ताच्या पिढीतल्या, मी आमच्या पूर्वजांना बोलत नाही आहे किंवा माझ्या समाजाला बोलत नाही आहे, आत्ताची पिढी जी आहे असे बरेच लोक असे आहेत की पैशाच्या अभावी साडी घालतात.
हं. हो. हो, हो. हं.
हा, की फक्त चला दिवसभर कष्ट करून किती मिळणार आहेत, हजेरी किती आहे, 500 रुपये.
हं. हं.
असं रस्त्याने जर आपण हातपाय न मळवता मागून मागून आलो तर 500-600 रुपये आणखीन जास्ती मिळतात.
जी. <chuckles> हो. अगदीच.
ही एक थोडंसं गैरसमज आहे लोकांचा, पण त्यामुळं तुमच्या आयुष्याची पूर्ण उद्ध्वस्त होते, आयुष्य उद्ध्वस्त होतं, घरादारांमधनं तुमच्या समाजातनं बाहेर पडतात, याचा कोणी विचार करत नाही.
जी. हं. हो. नक्कीच.
आजकाल फक्त आणि पैशामुळे हे सगळं चाललेलं आहे, बाकी काही नाही.
अच्छा, बरोबर आहे.
पण मला असं वाटतंय की यांनी ह्या गोष्टी थोड्याशा टाळाव्यात आणि स्वाभिमानानं जगायला शिकावं.
नक्कीच. हं. अगदी. जी.
ठीक आहे, तर मी म्हणत नाही आहे, काही जणांचे प्रॉब्लेम असतात, काही जणांच्या अडचणी असतात, काही जणांना खरंच आवड असते किन्नर समाजामध्ये यायची, आणि याची रूढी परंपरा असं काही नाही आहे.
हं. जी.
हे आमचे जे पूर्वज लोक होते, आम्हाला समजा कुणाला तृतीयपंथी समाजामध्ये यायचं असेल, असे बरेच पोरं माझ्यासमोर येतात की आईसाहेब आम्हाला साडी घालायची, माऊली आम्हाला साडी घालायची.
जी, जी. हं. हं, हं, हं. हं.
तर मी त्यांना एक माझ्या मुलांसारखं म्हणा किंवा माझ्या भावांसारखं मी बसून समजवत असते की दादा नको, हा क्षेत्रात कशाला पडतोय, तो चांगला मुलगा आहेस, काहीतरी करून खा.
हं. जी. जी. जी.
आणि त्याचं उदाहरण आता सध्या मी तुम्हाला मुलाखत देते, एक मुलगा माझ्या घरी आहे.
हां.
हा, तर तो म्हणजे काही दिवस साडी घालून मागितलेलं आहे त्यांनी, आणि त्याला मी समजून सांगितल्यानंतर तो आता पॅन्ट शर्टवरती आहे आणि स्वतः कष्ट करून खातो.
हां. जी. जी, जी. नक्की.
आता त्याला या कष्ट करून खाण्यामध्ये आवड निर्माण झाली आहे.
हं. अगदी.
आणि त्याच वेळेस जर समजा मी त्याला म्हणजे वेगळ्या वळणाला लावलं असतं की चल बेटा साडी घाल माग, 2 रुपये मला भेटणारच होते, गुरु म्हणून त्यांनी कधी तर मला चहा पाणी तरी विचारलंच असतं, पण तो माझा फायदा म्हणजे स्वार्थ झाला असता.
हं. जी. हो, हो. हो, हो. अगदी. हं.
एखाद्याच्या आपल्यापासून जर कोणी सुधारतंय तर आपण सुधारायला काय हरकत आहे.
जी.
म्हणून मी आत्ताच्या पोरांना जे नवीन येतात त्यांना तर सांगत असते, बेटा नका करू, काहीतरी काम करा, काहीतरी कला शिका, काहीतरी शिकून स्वाभिमानानं जगा म्हणून सांगते.
नक्कीच. जी.
आणि राहिली गोष्ट परंपरेची, तर आमचे जे पूर्वज लोकांचे एक घर आहे. आता कोणाला जर तृतीयपंथी समाजामध्ये यायचंच असेल, मी अगोदर त्यांच्या घरच्यांची परवानगी घेते की बाबा तुमचा मुलगा आलाय आणि तो तृतीयपंथी साडी घालायचं म्हणतोय, मग त्यांनी जर म्हणले का हा तो तसा आहे, तसा वागतो किंवा तो तुमच्यात राहायला हरकत नाही, तर मग मी त्यांना घेऊन आमच्या म्हणजे पूर्वजांच्या एक आश्रम आहे आमचा, तिथं जाते.
हं. हं, हं. हो. हं. हं. जी. हो.
आणि तिथं गेल्यानंतर एक पद्धत असते, ती रीत म्हणतात त्याला.
हं. जी, जी.
हा, जसं आपण संप्रदायामध्ये माळ घालतो, माळ घातल्यानंतर माळकरी होतो, अशा पद्धतीनं देवीची परडी घेतल्यानंतर आराधी होतो, तसं एक आमच्यामध्ये रीत टाकली जाते.
हो, हो. हं. हो.
ती रीत टाकल्यानंतर या क्षेत्रामध्ये प्रवेश होतो.
हं. नक्कीच. तर आता शेवटचा प्रश्न थोडासा पर्सनल आहे माझा तुमचा. तर जर भविष्यात तुम्ही एखादा मुलगा मुलगी ॲडॉप्ट केली तर तुम्ही त्याला तुमच्यासारखंच बनवाल का? त्याला जर एखाद्या विशेष क्षेत्रामध्ये शिकायचं असेल, जायचं असेल पुढे, तर त्याला जाऊ द्याल का? तुम्ही तुमच्याच समाजामध्ये त्याला इन्क्लूड करून घ्याल बरं?
अडॉप्ट करायचा विषय नाही. मी ऑलरेडी मला एक मुलगा आहे.
जी
हो, माझे एक जवळचे रिलेटिव्ह आहेत, रिलेटिव्ह म्हणण्यापेक्षा घरचेच, आणि आम्ही लहानपणापासून सोबतच राहिलेलो.
जी हो. हम्म, हम्म, हम्म.
तर एवढे समजदार आहेत ते की म्हणजे जवळ बसल्या उठल्यामुळं मी त्यांना माझा मुलगा म्हणते आणि मुलगा म्हणते आणि तो माझ्यापाशी राहतो पण आई म्हणून.
जी जी हां जी
म्हणून मला असं की अडॉप्ट करणं किंवा कोणा, आता मी समजा मुलगा किंवा मुलगी घेतली तर ती वैयक्तिक माझी एकच मुलगी किंवा एकच मुलगा असेल ना, आणि बाकीचे माझे लेकरं कुठं सोड, जे मला प्रत्येकजण आई म्हणतात.
हम्म, हम्म, जी जी क्या बात, नक्कीच
अडॉप्ट करणं किंवा जवळ घेणं किंवा दत्तक घेणं हे मी याला ह्या गोष्टींना महत्त्व देत नाही.
जी
जे माझ्याजवळ आहेत ते माझेच लेकरं आहेत म्हणते. आणि मला एकट्या लेकराची आई नाही झाली मी, अशी कमीत कमी एक 100 लेकराची मी आई आहे सध्या, आणि माझं नशीब आहे.
अगदीच अगदी. नक्कीच नक्कीच. खूप खूप thank you, तुम्ही याच्यासाठी वेळ दिलात. खरं तर खूप चांगलं वाटलं. आणि एक तृतीयपंथी म्हटलं की लोकांची एक भावना असते किंवा काहीतरी वात्रट बोलणं किंवा वगैरे वगैरे, पण तुमच्याशी बोलून तसं काहीही नाही वाटलं. एक खूप चांगला संवाद झाला आणि तुमच्या ज्या भूमिका आहेत, जे विचार आहेत ते नक्कीच हे विचारच तुम्हाला आणखी पुढे घेऊन जाऊत. आणि पुन्हाही कधी आम्ही रिक्वेस्ट केली तर तुम्ही या छोट्याशा चॅनलवरती वेळ द्याल अशी अपेक्षा करतो.
नक्कीच नक्कीच, वेळ देण्यासारखी एवढी आणखीन मोठी नाही आहे मी.
<laughs>
कधीही सांगा, हे माझं कर्तव्य आहे की समाजापर्यंत कुठले तरी चांगले विचार पोहोचवणं आणि ते पोहोचवण्याचं काम तुमच्यामार्फत होतंय.
नक्कीच हो.
मीच तुमचे आभार मानते.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. नक्कीच या व्हिडिओमधून आपल्याला काहीतरी वेगळं शिकायला मिळालेलं आहेच, तेव्हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आता पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत नक्कीच धमाल व्हिडिओ असणार आहेत. सो चला भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.